नमस्कार,
नमस्कार सर.
मी कंपनी प्रतिनिधी अ, Rakesh Patil, as a area sales manager, Nashik पासून तर खाल खानदेशपर्यंत मी रिजन बघतो. तर अ, तुमचं काय नाव दादा?
रवींद्र तलवारे,
रवींद्र तलवारे. अ, तुमच्या फर्मचं नाव काय?
सप्तशृंगी कृषी सेवा केंद्र, निमगाव,
सप्तशृंगी. बरं, विलेज निमगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
नाशिक,
नाशिक. बरं, तुम्ही आज Ardour Seedsचा हा जो वाण आहे सुप्रीम अ, चायना लाल, हा, तर याचं जरा आम्हाला अ, शेतकऱ्यांना एक थोडीशी माहिती द्या.
चायना लाल.
अ, लागवड केव्हा झाली किंवा मार्केटला कसा विकला गेला, याच्यावर रोग प्रतिकार शक्ती कशी होती, किंवा तुम्ही कुठला असं काही प्रोडक्ट वापरले किंवा व्हरायटी विषयी शेतकरी काय हॅपी आहे, तर हे जरा आम्हाला शेतकऱ्यांपर्यंत तुमचा एक मेसेज जाऊ द्या. हा,
नमस्कार. शेतकऱ्याचं नाव शिवाजी सुखदेव हिरे, निमगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. यांना आपण हा सुप्रीम लाल चायना कान दिलेला होता. हा सुरुवातीपासून ऐंशी ते नव्वद दिवसांनी हार्वेस्टिंग झाला. रोगप्रतिकारक क्षमता, क्वालिटी, कलर, वजन साठी एकदम उत्तम
मार्केटला रेट कसा गेला?
आहे. रेट पण मार्केटला
मार्केटला आता हा इतर वाहनापेक्षा कितीने, म्हणजे काय होती मार्केटला, शेतकऱ्यांचा फीडबॅक काय होता मार्केटला?
इतर वाहनांपेक्षा आपला हायेस्ट होता सर, कमीत कमी सातशे ते हजार रुपये.
म्हणजे इतर वाहनापेक्षा आपल्या रेटला सातशे ते आठशे रुपये रेट आज चांगला मिळाला.
हो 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 कलर, शायनिंग आणि वजन.
का मिळाला? म्हणजे क्वालिटी, कलर, शायनिंगमुळे. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो बघा, तर आज या दादांनी रविदांनी आज शेतकऱ्यांपर्यंत हा वाण पोहोचवला आणि शेतकरी खूप पॉझिटिव्ह आणि खूप हॅपी आहेत. तर मला एक सांगा, जो आता तुमचा मे जूनचा जो सीझन येणार आहे आपला दोन हजार पंचवीसचा, आता सीझन आहे, पावसाळी लोक परत लागवडीला उतरतील, तर तुम्ही काय मेसेज देणार शेतकऱ्यांना? आज महाराष्ट्रातली सगळे तुमचे शेतकरी तुम्हाला बघतायत, तर तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता की बुवा लागवड करावी का नाही करावी, काय रिस्पॉन्स काय आहे?
बरोबर. नाही, लागवडीसाठी तर शेतकरी खुश आहेत, समाधानी आहेत.
हा हा
सर्वात महत्वाचं म्हणजे सर, यावेळेस शॉर्टिंग झाली, यावेळेस तुम्ही शॉर्टिंग होऊ नका, आम्हाला मटेरियल जास्त पाहिजे अशी शेतकऱ्यांची आतापासूनच मागणी आहे.
बरोबर बरं बरोबर. तर बघा शेतकरी मित्रांनो, जो येणारा आपला खरीपचा हंगाम आहे त्या हंगामासाठी रविदादांनी मागणी केलेली आपल्या Ardour Seedsच्या सुप्रीम सिलेक्शन चायना लाल या वाणाची. त्यामुळे मी एकच असा मेसेज देतो शेतकऱ्यांना, ज्याही शेतकऱ्यांना आता पावसाळी वाण लागवड करायचं आहे किंवा मे जून मध्ये ज्यांना सीड सोईंग करायचं आहे त्यांनी Ardour Seedsचा चायना लाल या वाणाचीच मागणी करा आणि आपल्या जवळच्या जे कृषी केंद्र आहेत त्यांच्याकडे आपल्याला बियाणं उपलब्ध होऊन जाईल. तुम्हाला खाली दिलेला संपर्क क्रमांकावरती तुम्ही कॉल करा, तुम्हाला बियाणं उपलब्ध होईल. धन्यवाद.